नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. आत्ता 17 जुलै पासून आपला चातुर्मास सुरू होतोय आणि कार्तिकी एकादशी 15 नोव्हेंबरपर्यंत 119 दिवस हा चातुर्मास आहे. आणि या 119 दिवसाचं प्रयोजन म्हणजे आपल्या 4 उपासना रोजचे फक्त 11 रुपयात. आणि त्यासाठी तुम्ही सगळेजण खूप खूप जोडले जा, यासाठी मी आपणास विनंती करते की तुम्ही दर महिन्याला 11 ते 30 म्हणजे 330 रुपये तुम्ही भरून सहभागी व्हा किंवा 119 गुणिले 11 असं करून तुम्ही 1309 वगैरे रुपये भरून 5 महिने माझ्याकडनं उपासना करून घ्या. आणि या उपासनेचे रोजच्या रोज अपडेट येतील आणि उपासना ही प्रामाणिकपणे केली जाते. आणि यामध्ये पुरुष सूक्त 3 वेळा, विष्णू सहस्त्रनाम 3 वेळा, अन्नपूर्णा 3 वेळा आणि चौथी उपासना आहे ही निःशुल्क आहे. श्रीमद भगवद्गीता पूर्ण पाठ हा निःशुल्क आहे, याचं एकही रुपया चार्ज नाही आहे. तर 11 रुपये भरून तुम्ही रोज 11 रुपये भरण्यापेक्षा एकदम तुम्ही ती रक्कम, ती दक्षिणा भरली तर त्याचा मला सदुपयोग होईल. आणि मला हे तुमच्यासाठी अतिशय कमी शुल्कात करता येते आणि म्हणून मला खूप आनंद होतोय. फक्त तुम्ही जास्तीत जास्त जण जोडले जा, कारण आज तुम्ही बघा उदबत्तीचा पुडासुद्धा 50 रुपयाला आहे. आपल्याला देवाला धूप लावायचा त्या धूपकांड्यासुद्धा 50, 30, 40 रुपयाशिवाय नाहीत. पण तुम्हाला उपासना ही इतक्या, ह्या उपासनेला बैठक किती आहे हा तुम्ही विचार करा आणि नक्की माझ्या या उपक्रमाला जोडले जा. मी अतिशय नम्रपूर्वक आपण सर्वांना विनंती करते की या उपासनेचे मला तुम्हाला भरपूर दक्षिणा सांगता आली असती, पण मला तसं करायचं नाही आहे. मला तुमच्याकडनं फक्त तुमच्या लाख रुपये पगारातून 11 रुपये तुम्ही फक्त काढावेत एवढीच माझी इच्छा आहे. मला जास्त काही नको. भगवंतानी मला भरपूर दिलंय आणि त्यात मी खूप समाधानी आहे. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.